नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ Wallah Marathi रोजगार समाचारमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परत एकदा नवीन भरतीबद्दल काय माहिती घेऊन आलेलो आहोत. तर भारतीय हवाई दलात अग्निवीर वायू पदाच्या जागांसाठी काय पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक असणार आहे तर तो 27 जानेवारी 2025 असणार आहे. आणि त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची जी सुरुवात आहे तर ते 7 जानेवारी 2025 पासून काय सुरू होणार आहे. तर लगेचच आपण पाहूयात की या पदाकरिता किती एकूण जागा आहेत आणि पदाचे नाव. तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण जागा एकच जागेची काय व्हॅकन्सी आहे आणि पदाचे नाव काय आहे बघा, तर अग्निवीर वायू इंटेक या पदाकरिता काय ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तसेच या पदाकरिता शैक्षणिक पात्रता बघा तर 50% गुणासह काय 12वी उत्तीर्ण असलेले विद्यार्थी अर्ज करू शकतात किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेले विद्यार्थी देखील काय अर्ज करू शकतात. त्याचबरोबर या पदाकरिता एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे बघा, तर शैक्षणिक पात्रतेसाठी काय तुम्हाला सविस्तर जे काय आपली मूळ जाहिरात आहे तर ते मूळ जाहिरात काय पाहायची आहे. तसेच वयाची अट बघा तर 1 जानेवारी 2025, 1 जानेवारी 2005 ते 1 जुलै 2008 दरम्यान काय अर्जदाराचे वय असले पाहिजे. तसेच परीक्षा शुल्क बघा तर 550 रुपये प्लस GST काय अप्लाय करायचं आहे आणि वेतनमान हे काय नियमानुसारच असणार आहे. तर त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा बघा तर 22 मार्च 2025 पासून काय सुरू होणार आहे. तर नोकरीचे जे ठिकाण आहे तर ते कुठे असणार आहे तर संपूर्ण भारतामध्येच असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता या पदाकरिता अर्ज कसा करायचा बघा, तर या पदाकरिता तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ही जी वेबसाईट दिलेली आहे तर त्या वेबसाईटवरती जाऊन काय तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्याचबरोबर अर्ज भरण्याची जी सुरुवात आहे तर ते काय 7 जानेवारी 2025 पासून होणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक असणार आहे तो 22 जानेवारी 2025 असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन भरतीची अपडेट्स मिळवण्यासाठी MCQ Wallah Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.